ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण एका अ, खूप महत्त्वाच्या विचारांवर बोलणार आहोत. श्रीमाताजींच्या चिंतनातून आलेला हा विचार आहे. आपल्यासमोर निष्क्रियतेतून मुक्ती आणि ईश्वर सेवा यावरचे काही मुद्दे आहेत.
हो.
म्हणजे यात आळस आहे, निष्क्रियता आहे, अहंकार, या सगळ्यावर मात करून सत्यचेतना कशी मिळवायची याबद्दल चर्चा आहे.
अगदी.
चला तर मग जरा खोलात शिरूया आणि याचा अर्थ काय आहे ते समजून घेऊया. सुरुवात करूया निष्क्रियतेपासून.
हं.
इथे तमस किंवा तमोमयता असा शब्द वापरलाय, नाही का?
हो, बरोबर, तमस. तर इथे असं म्हटलंय की आळस किंवा निष्क्रियता ही माणसाला तमसकडे नेते.
तमस म्हणजे नेमकं काय? फक्त कंटाळा?
नाही, त्याहून जास्त. म्हणजे ही फक्त शारीरिक मरगळ नाही, ही एक प्रकारची अम, मानसिक आणि आध्यात्मिक जडता आहे. अचेतन अवस्था म्हटलं तरी चालेल.
अच्छा, जडता म्हणजे ज्ञानाच्या प्रकाशाच्या एकदम विरुद्ध.
अगदी, प्रगतीच्या विरुद्ध. यामुळे काय होतं की माणूस एका निष्क्रिय अवस्थेत अडकून जातो, पुढे जाऊ शकत नाही.
समजलं. म्हणजे ही फक्त शरीराची नाही तर मनाची आणि आत्म्याची पण अडवणूक आहे. मग यातून, ह्या तमसातून बाहेर कसं पडायचं? इथे अहंकार आणि ईश्वर सेवेचा उल्लेख आहे.
आणि हाच मुद्दा महत्वाचा आहे. इथे स्पष्टपणे सांगितलंय की या निष्क्रियतेतून, या जडतेतून सुटायचं असेल तर अहंकारावर विजय मिळवावा लागतो.
अहंकारावर विजय.
हो, आणि तो कसा मिळवायचा? तर आपलं जीवन, आपल्या सगळ्या कृती फक्त ईश्वर सेवेमध्ये समर्पित करायच्या.
फक्त ईश्वर सेवा.
हो, हाच सत्य चेतना मिळवण्याचा सगळ्यात जवळचा आणि म्हणजे आदर्श मार्ग आहे असं इथे म्हटलंय. निकटतम व आदर्श असा मार्ग.
हे खूप इंटरेस्टिंग आहे की अहंकार आणि सेवा यांना असं थेट जोडलंय. पण अहंकार बाजूला ठेवून सेवा करणं याने सत्यचेतना कशी काय जवळ येते, याचं काय कारण दिलंय?
याचं कारण असं की अहंकार म्हणजे काय, तर मी आणि माझं हा भाव की नाही?
हो, बरोबर.
हा भाव आपल्याला जगापासून, इतरांपासून आणि त्या ईश्वरापासून वेगळा करतो. पण जेव्हा आपण सेवा करतो, ती पण निस्वार्थपणे,
हम्म, फळाची अपेक्षा न ठेवता.
अगदी. तेव्हा हा मीपणा हळूहळू कमी होतो. आपलं लक्ष स्वतःवरून बाजूला जातं, ते इतरांवर किंवा त्या शक्तीवर केंद्रित होतं.
अच्छा.
आणि सेवेतून स्वतःला विसरण्याची जी ही प्रक्रिया आहे ना, तीच अहंकारावर मात करायला मदत करते.
म्हणजे अहंकार विरघळतो एक प्रकारे.
हो, आणि जेव्हा अहंकाराचा तो पडदा दूर होतो तेव्हाच खऱ्या चेतनेचा अनुभव यायला लागतो, असं हे विचार सांगतात.
हम्म, म्हणजे निष्क्रियतेचा अंधार, त्यातून बाहेर पडण्यासाठी अहंकाराचा अडथळा काढायचा आणि त्यासाठी साधन आहे निस्वार्थ सेवा. खूप थेट आणि कृतिशील वाटतंय हे.
अगदी. यात कोणती गुंतागुंता नाही, सरळ कृतीवर भर आहे.
बरोबर.
थोडक्यात सांगायचं तर या विचारांनुसार निष्क्रियता म्हणजे एक प्रकारचा अंधार, जडत्व, आणि यातून बाहेर पडायला अहंकाराला जिंकायचं.
आणि त्यासाठी मार्ग?
मार्ग म्हणजे ईश्वरार्पण भावनेने केलेली सेवा. हाच मार्ग आपल्याला प्रकाशाकडे नेतो. सर्वोत्तम मार्ग आहे हा.
हम्म, निश्चितच. ही चर्चा ऐकल्यावर आपल्या रोजच्या जगण्याकडे, आपल्या कामांकडे एका वेगळ्या नजरेने बघायला हवं असं वाटतं. आणि जाता जाता एक प्रश्न मनात येतोय की जर ईश्वर सेवा हा अहंकार सोडण्याचा आणि सत्य चेतनेकडे जाण्याचा इतका चांगला मार्ग आहे, तर मग आपल्या रोजच्या धावपळीत या सेवेचं रूप नक्की कसं असू शकतं?
हां. चांगला प्रश्न आहे.
म्हणजे कोणतीही कृती सेवा कशी होईल? अशी सेवा जी फक्त बाहेरून केलेली क्रिया नसेल, तर आपल्या आतमध्ये काहीतरी बदल घडवेल, आंतरिक परिवर्तन करेल, यावर विचार करायला हवा.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.